तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलेले होते त्यांना आता वेंडर निवडायचे जे ऑप्शन आहे ते आलेले आहे. तर भावांनो, वेंडर निवडण्यासाठी टोटल चौदा कंपन्या आहेत. त्या चौदा कंपन्यांची नावे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर भावांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, सगळ्यात पहिले आपली जी कंपनी आहे ती म्हणजे पहिली जी कंपनी आहे आपली ती आहे अल्पिक सोलर लिमिटेड. दुसरी जी आहे ती आहे आपली डुईक पंपिंग सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड. तिसरी आहे आपली गणेश ग्रीन भारत लिमिटेड. चौथी आहे गेलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. पाचवी आहे आपली हिमालय सोलर प्रायव्हेट लिमिटेड. सहावी आहे आपली आयकॉन सोलर पॉवर टेक्नॉलॉजीज. सातवी आहे आपली जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड. आठवी आहे आपली के पी सी प्रोडक्ट्स लिमिटेड. नववी आहे आपली संभाव फ्युचर टेक लिमिटेड. दहावी जी कंपनी आहे भावांनो आपली ती आहे पेस डिजिटेक प्रायव्हेट लिमिटेड. अकरावी आहे आपली प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक. बारावी आहे आपली एस जी एंटरप्रायजेस. आपली तेरावी जी आहे ती आहे सनलायजेस सोलर प्रायव्हेट लिमिटेड. आणि चौदावी जी आपली कंपनी आहे ती सात्विक ग्रेन लिमिटेड.